नमस्कार. लताचं सत्य सर्वांसमोर आल्यामुळे लता खूपच घाबरलेली असते. पण खरं सांगायचं तर तिला एक चांगलं सत्य कळालेलं असतं, ते म्हणजे तिची मुलगी याच घरात राहते. त्यामुळे ती खूपच बावचळलेली असते. ती सुमित्राजवळ जाते आणि सुमित्राचे पाय धरते आणि सुमित्राला म्हणते, हे बघा बाईसाहेब, माझं चुकलं. मी तुमचा संसार उद्ध्वस्त करायला आले नव्हते. खरं तर मला पैशाची गरज होती म्हणून मी इथे आले. प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, विश्वास आणि तुमच्यावरती कसा ठेवायचा विश्वास? तेव्हा लगेच लता बोलते, प्लीज बाईसाहेब प्लीज, मी इथे तुमचा संसार उद्ध्वस्त करायला आले होते, पण इथे मला एक आनंदाची गोष्ट कळाले आणि ती जर का आनंदाची गोष्ट तुम्ही मला दिलीत तर बरं होईल. बाकी तुम्हाला मला जी शिक्षा करायची आहे ती कराच, मी नाही बोलतच नाही, पण मला तुमच्या एकट्यांच्यात बोलायचं आहे. हे ऐकून मात्र सुमित्रा बोलते, माझ्या एकटीशी तुला काय बोलायचं आहे आणि काही झालं तरी माझा आता तुझ्यावरती विश्वासच नाही. हे ऐकून मात्र लता तिचे पाय धरते आणि तिला म्हणते, प्लीज. तेव्हा लगेच जानकी बोलते, आई खरं सांगायचं तर तुम्हाला तर एक गोष्ट माहिती आहे, आपल्या घरातून कोणीही रिकामी हाती जात नाही. त्यांना जर का तुमच्याशी काही बोलायचं असेल आणि तुमच्याशी बोलून त्यांचे प्रश्न मिटणार असतील तर प्लीज I तुम्ही त्यांच्याशी बोला, अशी माझी इच्छा आहे. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, जानकी तू बोलतेस म्हणून मी तिच्याशी बोलायला तयार आहे, तू अजिबात काळजी करू नकोस. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी हिची कोणतीही अट मान्य करणार नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की सुमित्रा आणि लता बोलत असतात. ऐश्वर्याला मात्र ते अजिबात नको असतं. ऐश्वर्या स्वतःशीच बोलते, खरं सांगायचं तर काहीही झालं तरी या जानकीला तिची आई कोण आहे हे कळता कामा नये, पण ह्या जर का सुमित्राला हे सर्व कळलं तर मात्र ही सुमित्रा नक्कीच या जानकीची आणि तिच्या आईची गाठभेट घालूनच देणार. पण आता काय करू, मी काहीच करू शकत नाही. ऐश्वर्या तिथून जात असते तेवढ्यात जानकी मोठ्याने ओरडते, ऐश्वर्या थांब, कुठे चाललीस तू? तुला कुठेही जायची गरज नाही. तेव्हा ऐश्वर्या बोलते, काही नाही, मी माझ्या कामानिमित्त जाते, तुला काही प्रॉब्लेम? तेव्हा लगेच जानकी बोलते, तू कशाला चाललीस ना मला चांगलंच माहिती आहे, तू त्या दोघींचं चोरून बोलणं ऐकायला चाललेस, पण तू इथनं हटायचं नाहीसा. मला तर तुझं हे वागणंच अजिबात पटलेलं नाही. खरं सांगायचं तर तुझं हे वागणंच चुकीचं आहे. तेव्हा सारंग बोलतो, प्लीज जानकी वहिनी उगाच आरोप करू नकोस, कशाला आरोप करतेस जानकी वहिनी, प्लीज थांबव हे सर्व. तेव्हा लगेच मोठ्यानी जानकी बोलते, सारंग भाऊजी तुम्ही तर गप्पच बसा, मला तर तुमच्याशी बोलण्यात इंटरेस्टच राहिला नाही, कारण तुम्ही कितीही काही झालं तरी सुधारणार तर नाहीच.
तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते. तर इकडे लता सुमित्राला बोलते, हे बघा बाईसाहेब, या घरात माझी मुलगी राहते आणि मला त्याच मुलीला भेटायचं आहे. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सुमित्रा बोलते, मागच्या वेळेला तू आलीस तर माझी सवत म्हणून आलीस आणि आता तुझी या घरात मुलगी राहते. कोण आहे कोण तुझी मुलगी? मला सुद्धा बघायचं आहे, सांग बघू. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्यानी बोलते, पुरे झालं, मी काही खोटे बोलत नाही, मी जे काही बोलते ते खरंच आहे. आणि ती स्वतःजवळचा फोटो सुमित्राला दाखवते. तेव्हा सुमित्रा तो फोटो बघते आणि ती स्वतःशीच बोलते, ही जानकी आहे. त्यावेळेला लगेच मोठ्यानी लता बोलते, हे बघा बाईसाहेब, तुम्ही जर का या मुलीला ओळखत असाल तर प्लीज, खरं तर माझंच चुकलं होतं, खरं तर मलाच कळत नाही की ही कोण आहे. तेव्हा सुमित्रा लताला बोलते, तुम्हाला खरंच वाटतं की ही मुलगी तुमची मुलगी आहे? तेव्हा लगेच लता बोलते, हो, ही मुलगी माझीच मुलगी आहे आणि मला माझ्या मुलीला भेटायचं आहे. प्लीज एवढी मेहरबानी करा माझ्यावरती. तुम्ही जर का एवढे उपकार केलेत माझ्यावरती तर मला खरंच खूप बरं वाटतं. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, इथे उपकाराचा प्रश्नच नाही. एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, तुम्ही जे वागताय ना ते चुकीचं वागताय. तुम्ही आधी तुमच्या मुलीला त्या आश्रमात सोडलं आणि आता तुम्हाला कळलंय की ती मुलगी या घरात आहे, तसं तुम्हाला तिला भेटायचं आहे. त्यावेळेला लगेच लता बोलते, हो प्लीज, मला माझ्या मुलीला भेटायचं आहे, माझ्या मुलीची भेट घडवून आणा. तेव्हा सुमित्रा बोलते, ठीक आहे, मला त्या मुलीपासून तिच्या आईला हिरावून घ्यायचं नाही, जिचा संसार उद्ध्वस्त करायला आला होता, जिला या घरातून बाहेर हाकलण्यासाठी त्या ऐश्वर्याची मदत करत होतात, ज्या मुलीला तुम्ही माझ्या विरोधात उभं करत होतात ती दुसरी तिसरी कोणी नसून जानकी तुमची मुलगी आहे. हे ऐकून तिला खूपच मोठा धक्का बसतो. ती म्हणते, काय, जानकी माझी मुलगी आहे? तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, हो, जानकीच तुमची मुलगी आहे. जर का तुम्ही मला हा फोटो दाखवताय तर मी तुम्हाला सांगते हा. तेव्हा मात्र सुमित्राला खूपच आनंद झालेला असतो आणि ती म्हणते, खरं तर मी सांगू शकत नाही, जानकीला जेव्हा कळेल की तुम्ही तिच्या आई आहात तेव्हा तिला किती भारी वाटेल, तिला खूपच आनंद होईल, तिला तिच्या आईची भेट घडवून येईल. तेव्हा मात्र मोठ्यानी सुमित्राला लता बोलते, thank you बाईसाहेब, thank you. तुमचे आभार कसे मानावे तेच कळत नाहीत. पण बाईसाहेब एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा मला तुमच्या या गोष्टीचा खूपच आनंद आहे.
आणि ती लगेच लताला बाहेर घेते आणि म्हणते, चला आज मी सगळं काही नीट करणार. इकडे जानकी सुमित्राची वाट बघत असते. सुमित्रा बाहेर येतात. जानकी सुमित्राजवळ जाते आणि सुमित्राला म्हणते, आई काय झालं, सगळं व्यवस्थित तर आहे ना? तेव्हा सुमित्रा बोलते, हो सगळं व्यवस्थित आहे, काही काळजी करायची गरज नाही. आणि ती लताचा हात जानकीच्या हातात देते. तेव्हा जानकी बोलते, काय झालं आई, तुम्ही यांचा हात माझ्या हातात का देत आहात? त्यावेळेला लगेच सुमित्रा जानकीला बोलते, आई आणि मुलीची भेट घडवून आणतीये मी. जानकी तुझी आई आहे ही. हे ऐकून जानकीच्या डोळ्यात पाणी येतं आणि जानकी बोलते, काय आई? आई नाही नाही, ही माझी आई कशी काय असू शकते? त्यावेळेला लगेच लता बोलते, हो पोरी हो, मीच आहे ती नालायक आई जिने तुला त्या आश्रमात सोडून आली. खरंच जानकी मला माफ कर, माझं चुकलं, मी असं वागायला नको होतं. त्यावेळेला जानकी बोलते, पुरे, मला आता विषय ताणायचा नाही, हा विषय आत्ताच्या आत्ता पूर्ण बंद करा, कारण माझा या गोष्टीवरती विश्वासच नाही. आत्तासुद्धा तुम्ही खोटं बोलत असाल तर? तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, अजिबात नाही जानकी, त्या खोटं बोलत नाहीत. एक वेळ त्या माझ्या बाबतीत खोटं बोलत होत्या, पण इथे आईचं प्रेम त्यांच्या डोळ्यात दिसतंय. लेकीला भेटल्यानंतरचा आनंद त्यांच्या डोळ्यात दिसतोय, तो एक आईच ओळखू शकते. म्हणूनच मी तुला सांगते जानकी, ही तुझी आईच आहे. तेव्हा मात्र जानकी खूपच खुश होते आणि जानकी मोठ्याने बोलते, आई. आणि जानकी लताला मिठी मारते. तेव्हा मात्र सुमित्रा जानकीच्या डोक्यावरून हात फिरवते आणि जानकीला बोलते, जानकी आता खुश आहेस ना? त्यावेळेला जानकी बोलते, हो आई, इतके दिवस मला खरंच असं वाटायचं की मला सुद्धा माझी आई मिळावी, आमची भेट घडावी, पण ती भेट आज तुमच्यामुळे आमची घडली. खरंच thank you आई. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ऐश्वर्या आता नवीन कारस्थान काय करेल? खरोखर जानकी आणि तिच्या आई विरोधात कटकारस्थान रचेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.